नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे ना मी रवा लाडू बनवलेले आहे, बघू शकता तुम्ही अगदी सहजरित्या हे रवा लाडू तुटले जातात आहे. एकदम मऊसूत असे हे रवा लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे रवा लाडू बनवून तयार झाले आहेत. आणि हे रवा लाडू ना अगदी सहजरित्या कोणीही बनवू शकेल एवढी सोपी अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी ना मी इथे 1 कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक जाड कुठला पण घेऊ शकता, शक्यतो बारीक रवाच घ्या. तर 1 कप मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. त्यामध्ये ना मी इथे 1 कपला ना थोडीशी कमी अशी मी इथे साखर घेतलेली आहे. तर गोड ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी छोट्या चमच्याने ना 2 चमचे मी वेलची पावडर घेतलेला आहे. हे सर्व ना आपल्याला मिक्सरमधनं एकत्रित बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर छान पावडर व्हायला पाहिजे आणि रवासुद्धा छान पावडर व्हायला पाहिजे. तर इथे बघू शकता तुम्ही साखर आणि रवा छान बारीक झालेला आहे. तर ते मी साईडला ठेवते. तर इथे गॅसवरती ना मी कडे ठेवले होते गरम करायला. कडेमध्ये ना मी इथे 2 चमचे साजूक तूप घेतलेले आहेत. तर हे तूप मी घरी तयार केलेलं तूप आहे. त्यामध्ये ना मी इथे काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत. ते छान खमंग मंद आचेवरतीच परतून घ्यायचं आपल्याला. गॅसचं फ्लेम बारीकच ठेवायचं आहे आणि एकदम मंद आचेवरती आपल्याला हे काजू आणि बदाम परतून घ्यायचं आहे. तर इथं काजू आणि बदाम परतून झाल्यानंतर त्यामध्येच ना जे आपण रवा आणि साखरेचं मिश्रण बारीक करून घेतलं होतं मिक्सरमधून, हे ह्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं परतून झालेलं आहे काजू बदाम, त्यामध्येच हे रवा आणि साखरेचं मिश्रण आपल्याला जवळजवळ एक 5 ते 10 मिनटं एकदम गॅसचं फ्लेम मंद आचेवरतीच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये मी अजून 1 चमचा तूप ॲड केलेला आहे आणि परतून घ्यायचं आहे. आणि गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे, मोठा ठेवलं की मग रवा जळू पण शकतो आणि रव्याला छान कलरसुद्धा येणार नाही, म्हणून एकदम मंद आचेवरतीच आपल्याला परतून घ्यायचं एक 5 ते 10 मिनटं. तर इथं परतून झाल्यानंतर रवा पूर्ण गार होऊ द्यायचा नाही, थोडंसं कोमट थंड झालं ना मग आपल्याला अशा पद्धतीने मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे परत एकदा. तर मिक्सरमधनं सर्व रवा मी परत एकदा बारीक करून झाल्यानंतर त्यामध्ये ना मी वरून 2 चमचे तूप, गरम केलेलं तूप त्यामध्ये मिक्स करून घेते आणि तूप व्यवस्थित आपल्याला सर्व रव्याला छान मिक्स होईल अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये ना मी इथे 3 चमचे ना मी 3 ते 4 चमचे दूध घेतलेलं, गरम दूध. गरम दूध ना गरम करून आपल्याला ह्या रव्यामध्ये मिक्स करायचं, मग आपल्या लाडू ना छान वळले जातात आहे. तर असं फक्त आपण तूप टाकल्यानंतर लाडू वळले जाणार नाही, म्हणून मी ह्यामध्ये काय केलेलं आहे, एक 3 ते 4 चमच्याने दूध गरम केलेलं, गरम दूध ह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर ते दूध मिक्स करताना ना माझ्याकडून व्हिडिओ चालू करायचं राहून गेला. असं बऱ्याच वेळा होतं की माझ्याकडून व्हिडिओ चालू करायचंच म्हणजे राहून जाते. मग मला नंतर ना असं सांगावं लागतं की ह्यामध्ये म्हणजे माझ्याकडून व्हिडिओ मिक्स करताना दूध मिक्स करताना राहून गेलं होतं. आणि खरंच माझ्याकडून ते व्हिडिओ काय झालं, दूध मिक्स करताना राहून गेलं. मग तुम्ही काय करा, ह्यामध्ये ना एक 2 ते 3 चमचे ना दूध गरम करून ह्यामध्ये मिक्स करा, मग अशा पद्धतीने आपले लाडू छान वळले जातात आहे. बघू शकता तुम्ही एकदम छान गोल गरगरीत असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत एकदम. तर इथे मी बाकीचे सर्व लाडूसुद्धा बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही एकसारखे असे छान पांढरे शुभ्र आपले हे रवा लाडू बनवून तयार झालेले आहेत. एकदम मऊसूत असे आपले हे रवा लाडू बनवून तयार होतात.
हे रवा लाडू बनवताना पाक वगैरे करायची काहीच गरज नाही आहे. अगदी सहजरित्या कुणी बनवू शकेल अशी ही एवढी सोपी रेसिपी आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.